पुरंदरमधील वास्तुकलेचा आविष्कार. ऐतिहासिक, धार्मिक, सांप्रदायिक साहित्याचा उदंड वारसा लाभलेला पुरंदर तालुका सर्वत्र परिचित आहे. करेच्या नदीकाठावर अनेक पुराणकालातील, पांडवकालीन, पेशवेकालीन, हेमाडपंथी शिवालये, मंदिरे भाविक आणि हौशी पर्यटक आणि अभ्यासकांचे आकर्षण ठरत आहे. त्यातील एक अत्यंत देखणे नदीकाठावर गाठ बांधून वसवलेले पूर्वमुखी शिवालय मंदिर पांडवकालीन वास्तुशैलीचा अद्भुत ठेवा आहे. काय आहे इतिहास? प्राचीन काळात पांडेश्वर या गावात पांडव वनवासात असताना त्यांच्या पित्याचे श्राद्ध या कऱ्हेच्या काठी पाणी असल्याने घालण्यात आले. ब्रह्मदेव या काठी तपश्चर्येला बसले. त्यांचा कमंडलूतून पाणी वाहते ती कऱ्हा नदी अशी ही कथा असून त्याची आठवण म्हणून पांडवांनी येथे शिवमंदिर बांधले. असे आहे मंदिर. मुख्य मंदिर प्रवेशद्वारावर दोन दगडी छत्रधारी द्वापार लक्ष वेधून घेतात. आत मुख्य मंडप पूर्ण दगडी आणि भव्य स्वरूपात असून समोरच नदी मंडप व नक्षीकाम केलेले छत आहे. गाभारा मोठा व उंच असून आतील शिवपिंड प्रचंड मोठी व अखंड दगडातून कोरलेली आहे. ती खाली 5 ते 6 फूट असून जमिनीवर देखील 5 फूट उंच दगडी चौथऱ्यावर विराजमान आहे. अत्यंत कोरीव कामामुळे गाभारा भाविकांचे लक्ष वेधून घेतो. संपूर्ण दगडी बांधकाम करेच्या काठी असल्याने आणि मंदिर आवारात झाडे असल्याने हवा आल्हाददायक आहे. यामुळे हे मंदिर भाविक आणि भक्तांना आणि अभ्यासकांना मोहात टाकते. रुंद ओवऱ्या आणि भित्तिछत्रे. मंदिराबाहेर गोलाकार रुंद अशा मोठ्या ओवऱ्या असून त्यातही नक्षीकाम, भित्तिचित्रे आहेत. पूर्वाभिमुख मंदिराच्या बाहेरच्या भिंतीवरील दगडातील कोरीव नक्षी व मूर्ती लक्षवेधी आहेत. याशिवाय नंदी मंदिर मंडप, कुंती मंदिर व पांडवांची मंदिरे आहेत. ओवऱ्यांच्या व जेजुरी गडाप्रमाणे वर जाण्यासाठी दगडी जिना असून वरून सभोवतालचा परिसर फिरून पाहता येतो. असे आहे मंदिर. शिवपिंड, शिवलिंगाची भव्य दगडी कोरीव मूर्ती. मंदिराबाहेर गोलाकार रुंद अशा मोठ्या ओवऱ्या असून त्यातही नक्षीकाम, भित्तिचित्रे आहेत. श्रावण महिन्यात भक्तांची विशेष मांदियाळी या मंदिरात असते. हे मंदिर पाहण्यासाठी तुम्हाला पुरंदर तालुक्याला भेट द्यावी लागेल. पुरंदर तालुक्यातील सासवड येथून जेजुरीकडे प्रवास करीत असताना जेजुरी येथून पांडेश्वर या ठिकाणी तुम्हाला यावे लागेल आणि या पांडवकालीन स्वयंभू शिवमूर्तीची, शिवलिंगाचं दर्शन घेता येईल. मनपूर्वक धन्यवाद.